बघा, हिरवे वाटाणे आहेत, मी धुवून घेतलेले आहेत, सोललेले, बाजारातून 1 किलो आणले होते. इथे बघा पाणी उकळून घेतलेलं आहे. इथे साधारण जेवढे वाटाणे आहेत त्याच्या डबल मी पाणी घातलेलं आहे यामध्ये. 1 किलो शेंगा असल्यामुळे मला वाटाणा बऱ्यापैकी कमी निघलेले आहेत. अर्धा किलोपेक्षा जरासं कमी वाटाणा आहेत. त्यामध्ये मी थोडंसं अर्धा चमचा मीठ वापरत आहे इथे आणि अंदाजे 1 चमचा मी साखर घातलेला आहे यामध्ये. नेहमी लक्षात ठेवायचं, हिरव्या भाज्यांचा कलर जाऊ नये म्हणून काय करायचं, साखर घालायची आहे. पालक पनीर करत असताना सुद्धा पालक शिजवताना साखरेचा वापर करायचा आहे. आता हे सगळं विरघळून घ्यायचं आहे आपल्याला. पुन्हा एकदा छान अशी मोठी उकळी आलेली आहे आणि मोठी उकळी आल्यानंतर मी वाटाण्यामध्ये घालून घेणार आहे. बघा, हे बघा, वाटाणे साधारण 3 मिनिटे ठेवून घ्यायचे आहेत किंवा जरा चुकून वरती जर गेले तरी चालेल, एवढा काही प्रॉब्लेम येत नाही आहे. फक्त जास्त 4 मिनिटापेक्षा जास्त शिजवून घ्यायचे नाही आहेत आपल्याला, इव्हन 3.5 मिनिटंसुद्धा. अशा पद्धतीने आपण वाटाणे टाकलेले आहेत आणि कंटिन्युअसली टाईम लावायचा आहे आणि बरोबर 3 मिनटं शिजवून घ्यायचे आहे. त्याला एक उकळी काढून घ्यायची आपल्याला थोडक्यात. वाटाणे वरती आल्याला थोडंसं मी अधूनमधून त्याला हलवून पण घेणार आहे. मिनटं झालेलं कसं ओळखायचं तर बघा, असे बुडबुडून उकळी येते, म्हणजे उकळी आली समजून जायचं की आपले 3 मिनटं झालेले आहेत. ही एक सोपी ट्रिक आहे समजायची. गॅस बंद करायचा आहे अशी उकळी आल्यानंतर आणि बरोबर 3 मिनिटामध्ये उकळी येते. हे बघा, मी तर पुरण यंत्राचा वापर करून पाणी नितळून घेतलेलं आहे आणि ते थंड पाणी घेतलेलं आहे. थंड पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे यामध्ये आणि थंड पाण्यामध्ये हे टाकायचं आहे जेणेकरून याची प्रोसेस थांबते सगळी. बघा, हिरवा गार वाटण आपल्याला झालेलं तयार झालेला आहे. असं तुम्ही वर्षभर जरी ठेवलं तर चालेल. हे फक्त याचं कारण असं की 3 मिनिटं ठेवायचं की
जे बॅक्टेरिया वगैरे असतात ना ते मरून जातील, म्हणून आपण 3 मिनिटं गरम पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. बघा यामध्ये.
हे बघा, मी अशा पद्धतीने पुन्हा पुरणाच्या चाळणीचा वापर केलेला आहे पाणी नितळण्यासाठी आणि पाणी नितळून घ्यायचं आहे आपल्याला. कॉटनच्या फडक्यावर फॅन खाली वाळत घातलेला आहे. साधारण 2-3 तास आपण वाळवायचं आहे याला. तात्पुरता आईस्क्रीमच्या डब्यामध्ये ह्या वाटाणा भरून ठेवलेला आहे आणि झाकण लावून त्याला मी बर्फाच्या कप्प्यामध्ये ठेवणार आहे याला आहे. आणि जेव्हा तुमच्या प्लास्टिकची बॅग येईल झिपवाली तेव्हा तुम्ही त्यामध्ये ट्रान्सफर केलं तरी चालेल.